आयोजित केलेल्या आजच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व पत्रकार छायाचित्रकार डिजिटल पोर्टल मीडिया टेलिव्हिजन मीडिया युट्यूब यातील सर्व सहकारी पत्रकार बंधू भगिनी यांचं मी आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आजच्या या पत्रकार परिषदेसाठी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य मंत्री आदरणीय संजय मुश्रीफ साहेब सन्मान्य मंत्री महोदय प्रकाशरावजी आंबेडकर साहेब सन्मान्य आमदार राजेजय क्षीरसागर सन्माननी आमदार अंमलजी महाडिक असणारे महेश जाधव विजय जाधव प्राध्यापक जयंत पाटील सर आदिल फरास नाना कदम सुनील कदम यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त एक ऐतिहासिक अशी महायुती कोल्हापूर जिल्ह्याच्या इतिहासात आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा हो होत आहे या संदर्भात आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गेले आठ दिवस तिन्ही पक्षांनी त्यांच्या सर्व नेत्यांनी खास करून भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते मान्य चंद्रकांत दादा आणि व्यासपीठावरील सर्व नेते यांनी मोठं मन करून दोन पावलं पुढं दोन पावलं पाठिंबा सरकून आज एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी निश्चित केलेली आहे भारतीय जनता पार्टी छत्तीस जागावर निवडणूक लढवेल शिवसेना तीस जागांवर निवडणूक लढवेल आणि राष्ट्रवादी पंधरा जागांवरती निवडणूक लढवेल प्रत्येक प्रभागामध्ये बहुतांश प्रभागामध्ये तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे खरं पाहता दहा वर्षांना निवडणुका होत असल्यामुळे इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती गेल्या दहा वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी अफाट मेहनत केलेली होती आम्ही जास्तीत जास्त तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी सुद्धा जे उमेदवारी ज्या लोकांना आम्ही पदाधिकाऱ्यांना देऊ शकलो नाही चुका देऊ शकलो नाही त्यांची मी सर्व व्यासपीठाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदा ही माहिती होत असताना एक अभूतपूर्व उत्साह आणि आत्मविश्वास घेऊन आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत कोल्हापूरच्या विकासासाठी एक विजन घेऊन एक विकासाची फ्लिप्रिंट घेऊन एक विकासाचा रोडमॅप तयार करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत आमच्या महायुतीचा जो जाहीरनामा असेल तो जनतेतून प्रत्येक प्रभागातून प्रत्येक घरातून लोकांच्याकडून ज्या काही त्यांच्या अपेक्षा आपल्या नगरसेवक असतील ज्या अपेक्षा आपल्या शहरासाठी असतील त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमची माहिती भविष्यातील पाच वर्ष काम करणार आहे तुम्ही पाहिला असेल गेल्या या अर्धा दिवसामध्ये आमचे जे विरोधी आघाडी आहेत त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि कोल्हापूर कसं तर कोल्हापूरकर म्हणतील तसं असं काहीतरी टॅगलं नाही पण आमचं तसं असणार कारण काय झालंय कोल्हापूर कस पाण्याची बोंब झाली तस कोल्हापूर कस शहरातील रस्त्यांची वाट लागली तस रखडलेलं ला आयटी पार्क आहे तसं असं नको आहे कोल्हापूरकर मी सांगितल्याप्रमाणे एक विजन आणि रोडमॅप घेऊन कोल्हापूर शहराचा विकास चौफेर विकास सर्व सोयी नियुक्त विकास या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत तर पाहता ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय सोपी आहे कारण कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे कोल्हापूरची जनता जागरूक आहे प्रत्येक वेळी एक काहीतरी टॅग लाईन लावायची आणि लोकांना फसवायचं हे आता लोक स्वीकारणार नाही कारण ना। ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार कार्यरत आहे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दोन्ही उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदे मान्य अजितदादा यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास सुरू केलेला आहे त्याच धर्तीवर कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्याचा पण आम्ही तिन्ही पक्षांनी या ठिकाणी घेतलेला आहे मी ही निवडणूक एवढ्यासाठी सोपी आहे असं समोर म्हटलं कारण लोक जागरूक का आहेत लोक जानते आहेत लोकांना माहिती आहे राज्यात कोणाचं सरकार आहे केंद्रात कोणाचं सरकार आहे आणि त्यामुळं जर आज काँग्रेसचे लोक काँग्रेसचे नगरसेवक काँग्रेसचे त्यांचे नेते जर आम्ही विकास करून लोकांच्या समोर गेले तर ते ज्या पद्धतीने राहुल गांधी बोलतात त्याप्रमाणे काहीतरी त्यांचं स्टेटमेंट राज्यात तुमचं सरकार नाही केंद्रात तुमचं सरकार नाही तुम्ही विकास कसा करू शकणार तुमच्याकडे आमदार नाही तुमच्याकडे काही कसलाही प्रकारचे मंत्रीपद नसताना तुम्ही निधी कसा देणार एवढं समजणे लोक कोल्हापूरचे जागरूक आहेत म्हणून यावेळी त्यांची कुठल्याही पद्धतीची अशा पद्धतीची फसवणूक लोक स्वीकारणार नाहीत ना आणि म्हणून आत्मविश्वासानं आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत मी आपल्याला उद्या सकाळपर्यंत तिन्ही पक्षांच्या आमची जी एकमत झालेली उमेदवारांची यादी आहे ती उद्या सकाळपर्यंत आम्ही आपल्याला देत आहोत सध्या मी आपल्याला संख्या सांगितलेली जेवढ्या जागेंवरती आम्ही निवडणूक लढणार आहोत एकत्रितरित्या प्रचार करणार आहोत एकत्रितरित्या लोकांच्या समोर जाऊन त्यांच्या अपेक्षा अडीअडचणी आणि कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यासाठी कोल्हापूरमध्ये पर्यटनाचा विकास होण्यासाठी कोल्हापूर शहरात अंतर्गत रस्ते विमानतळ सर्व सोयीनियुक्त भौतिक सुविधा असणार हे एक सुंदर असं शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कार्यरत राहू अशा पद्धतीची ग्वाही मी आज आपल्या सर्वांना देतो मी व्यासपीठावर असणाऱ्या सर्व तिन्ही पक्षांच्या नेते मंडळींचं मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांचं कौतुक करतो की म्हणजे अतिशय जटिल परिस्थिती निर्माण झाली असताना सगळ्यांनीच दोन पावलं मागं पुढं करून मोठं मन करून ही माहिती घडवलेली आहे मी सर्व नेते या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री आदनी आंबेडकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करा <coughs> कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या वतीनं

पक्षाचे सर्व जिल्हा सर्वांनी माझे महामार सुरु आहेत महेब आहेत या ठिकाणी आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित कोल्हापूर जिल्ह्यातील शहरावरती उपस्थित तर महायुतीच्या वतीनं ही निवडणूक लढवण्यासाठी मॅरेथॉन पद्धतीच्या बैठका सुरू केली आणि नेमका आम्ही काय करतो याच्याबद्दलची उत्सुकता तुमची सुद्धा शिकली दररोज पेपर बघता आधी काय ते आम्हाला पाहिजे नव्हतं तेवढं तुमच्याकडले होते आणि ते सगळ्या उत्सुकता जे होती आता एक मूर्त स्वरूप आलेलं आहे आणि कोल्हापूर शहराच्या विकासासाठी आवश्यक असे महायुतीचे एक अतिशय तज्ञ झाले ज्याच्या माध्यमातून पुढच्या पाच वर्षांमध्ये या शहराला आवश्यक असणाऱ्या विकासाच्या सर्व गरजा पूर्ण करण्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीचे उमेदवार होते त्याचा उल्लेख आदरणीय खासदार मंत्री साहेब आदरणीय खासदार मालिक साहेबांनी केला ज्यामध्ये महायुतीच्या वतीनं होणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे छत्तीस उमेदवार शिवसेनेचे तीस उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पंधरा उमेदवार अशा पद्धतीने तिन्ही पक्षांचं एकमत झालं ज्याची पुढे यादी आपल्याला महायुतीच्या वतीनं कोल्हापूर शहराच्या विकासासाठी कोल्हापूर कराच्या असणाऱ्या सगळ्या अपेक्षांची स्वतः करायची या देशामध्ये दे महायुतीचं सरकार आहे या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे या जिल्ह्याचा पालकमंत्री महायुतीचा आहे आणि या शहराचे दोन्ही आमदार सुद्धा माहिती त्यामुळे विकासाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणार सर्व केलं आणि त्या सगळ्या निधीची पूर्तता करण्याबरोबर शहराच्या विकासाच्या अनेक ज्या काही कल्पना आहेत त्या प्रत्यक्षा उगवण्यासाठी अशी संधी परत येणार नाही ना शहरवासियांसाठी सुद्धा आणि आम्हाला सगळ्यांची जबाबदारी म्हणून सुद्धा आम्ही सगळेजण जे काम करू त्या सगळ्यांचा ता कौल त्यांच्या पंधरा टक्के पण माहितीचे पॅनलमध्ये अतिशय संक्षम अनुभवी आणि चारित्र संपन्न अशा पद्धतीच्या सगळ्या उमेदवारांची यादी आणि पुढच्या पंधरा दिवसांमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय राज्य पवार साहेबांचे माहितीच सरकार जसं महाराष्ट्रात आहे तसं शहराबाबती सुद्धा माहितीची सत्ता यांकतोय निश्चित प्राप्त सगळ्या कामकाजाची सुरुवात आज आपल्या उपसार करतो

मोठ्या संख्येन आपण प्रसारमाध्यमांचे सगळे कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये खुलं जात आहोत त्याची माहिती दिली आणि मला वाटतं त्यांनी दिवसाच्या कठीण परिस्थितीत सुद्धा नरवतान बैठकीमध्ये आपण हा निर्णय घेतला आणि एक्क्याऐंशी उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडण्याचा याचा खासदार साहेबांनी केलेला होता जर एक पाच वर्षापूर्वी निवडणूक आली असली तर थोडी संख्या कमी झाली असती त्यावेळा असलेले उमेदवार नंतर त्यांना अधिकार मिळाला नवीन उमेदवार मतदार म्हणजे अशी फार मोठी संख्या या तिन्ही पक्षाकडे झाली आणि त्यातून एक्क्याऐशी उमेदवार काढणं ही खूप मोठी कठीण गोष्ट होती ज्यांना आपण उमेदवारी देऊ शकलो नाही त्यांच्याबद्दल खासदार साहेबांनी सर्वांनी व्यक्ती केलेल्या आहेत आणि पुढील भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांना विविध माणसं नाम देण्याचा प्रयत्नपणानं करू आता उद्या एक्क्याची नावं जेल होती आणि या एक्क्याऐंशी नावं जेल झाल्यानंतर आम्ही प्रचाराज शिवारास एकत्र करू राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या प्रचारासाठी कोल्हापूरला जातील त्याचा उल्लेख या दोघा नेते मंडळीने केला कोल्हापूर शहर हे देशात एक चांगलं शहर करण्यासाठी आणि सर्वांग सुंदर करण्यासाठी ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी युती प्रामाणिकपणानं काम करेलच त्याशिवाय ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत की कसं असावं कोल्हापूर आम्ही मिळून प्रयत्न करू आणि आपल्याला आहे की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता असल्यानंतर विरुद्ध कसा निधी आणणार आहे विरुद्ध कसा विकास करणार आहे मला वाटते फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारून या निवडणुका जिंकता येत नाही त्यासाठी निधी आणावा लागतो आणि निधी आणण्याचा कोणताही आज त्यांच्याकडे मार्ग नाही दुसरे आम्ही महायुती सरकारनं जे निर्णय घेतलेले होते त्यामध्ये आम्ही रुपये निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी महायुतीचं आम्ही एकही महिना दोन महिन्याचे पैसे आता जमा लावले होते त्याच्या एकवीसशे रुपये देण्याचं वचन आम्ही महायुती सरकारनं आणि ते पण आम्ही केल्याशिवाय राहणार मला वाटते नरेंद्र मोदी साहेबांनी मोफत गहू तांदूळ एकोणतीसशे अशा गरिबांच्या योजना आणि विशेषतः लोकांच्या खात्यामध्ये पैसे त्याच्यावर त्यामध्ये एकही पैशाचा गैरवापर होणार नाही ही भूमिका देशाच्या मतप्रधान घेतली आणि मला वाटतं या निमित्ताने काम या देशामध्ये दहा पंधरा वर्ष आमच्या या उमेदवारांना कस काम करावं त्याच आम्ही माहिती आणि देणारच आहोत पण मला वाटतं काँग्रेसच्या काही नेते म्हणजे मी वक्तव्य आहे तिथे म्हणाले की क्रॉस वोटिंग झालं किंवा काही शिटिंग झालं फिक्सिंग झालं तर आम्ही राजीनामा घेणार आहोत ऐका असं तुम्हाला आलेल्या लोकांना राजीनामा घेता की कायद्यातून मला वाटतं माझ्या मित्राला माहिती नसतो आम्ही मात्र घडलोय असं क्रॉसिंग असं शिटिंग आणि असं फिक्सिंग झालं तिन्ही पक्ष निवडणुका प्रभागात त्यांची आधी पहिली निवडणूक आहे एक प्रभागाची निवडणूक आम्ही केली दोन प्रभागाची केली तीन प्रभागाचे चार प्रभागाची पहिल्या काही निवडणूक होती नगरपालिकेला म्हणजे हा पहिला प्रश्न होता चार प्रभागाचे उमेदवार निवडतात आणि ते तगडे उमेदवार निवडतात फार मोठं आव्हान काम असतं तिने पक्षाच्या सर्व नेते मंडळाने पार पाडलं त्यामध्ये मला खरोखर मला आभार मानले पाहिजे दिले पाहिजे पाटील असतील महेश जाधव असतील नाना कळम यासारखी जे त्याचे लोक आहेत त्यांनी फार मोठी त्यांना हे फार काम असतं काय नेते सगळं काय अभिनकडे काय माहिती असत अवघड माहिती असत त्यानंतर आरक्षण माहिती असण त्याप्रमाणे त्यांच्या उमेदवारात तुम्ही तोड उभा करतो हे आम्हाला माहिती देणं फार चांगलं काम या मंडळीने केलं मला नाव द्यावं लागतं या सगळ्या मंडळींनी अजित सर्वांनी त्यामुळे हे सगळं आज एकूण शकतो त्यालाही मनापासून धन्यवाद आणि मराठी सगळे मिळून एक व्यक्तीनं चिकाटीनं एक्क्याऐंशी उपयोग निवडून आणण्यासाठी आम्ही कठोर मेहनत घेऊ जीवाचा राम करू झाडा जिड रस्ताच पाणी आणि कोणत्याही कोणती त्या महानगरपालिकेवर महायुतीला घेता भरपूर शिवाय राहणार नाही असा विश्वास